नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. न्यायी आणि सज्जन पुरुष. न्यायी म्हणजे न्याय करणारा किंवा न्यायाने वागणारा आणि सज्जन म्हणजे सत्पुरुष, उत्तम आचरण असणारा पुरुष. भिक्खूंना उद्देशून भगवान म्हणाले, भगवान बुद्ध म्हणाले, माणसे चार प्रकारची असतात. जर तुम्हाला सज्जन आणि न्यायी पुरुष ओळखावयाचा असेल तर या चार प्रकारचे भेद तुम्ही जाणले पाहिजेत. हे फरक तुम्ही जाणले पाहिजेत. भिक्खूंनो, एका प्रकारची माणसे स्वकल्याणासाठी झटतात, स्वतःच्या कल्याणासाठी, स्वतःच्या हितासाठी झटतात, परंतु परकल्याणाचा विचारही करीत नाहीत. दुसऱ्याच्या कल्याणाचा, दुसऱ्याच्या हिताचा विचारही करीत नाहीत. अशा प्रकारची माणसे स्वतःमधील विषय वासनेचे निर्मूलन करतात. त्यांच्यातील काम वासनेचे ते निर्मूलन करतात. निर्मूलन करतात म्हणजे मुळापासून नष्ट करतात. परंतु दुसऱ्यांनी विषय वासनेचा त्याग करावा, दुसऱ्यांनी सुद्धा कामवासनेचा त्याग करावा म्हणून त्यांना कधीही आग्रहाने सांगत नाहीत. ते आपल्या मनातील क्रोधाचे निर्मूलन करतात. आपल्या मनात असलेला क्रोध, आपल्या मनात असलेला अतिशय जो राग आहे त्याचे ते निर्मूलन करतात. तो राग मुळापासून नष्ट करतात. परंतु दुसऱ्यांना क्रोधाचा त्याग करण्याबद्दल, रागाचा त्याग करण्याबद्दल निक्षून सांगत नाहीत. निक्षून सांगणे म्हणजे स्पष्टपणे, खात्रीपूर्वक सांगणे. क्रोधाचा त्याग करण्याबद्दल ते दुसऱ्यांना निक्षून सांगत नाहीत, स्पष्टपणे किंवा खात्रीपूर्वक सांगत नाहीत. ते स्वतःमधील अविद्येचे निर्मूलन करतात. स्वतःतील अविद्या ते घालवतात, नष्ट करतात, म्हणजेच विद्या प्राप्त करतात. परंतु ते दुसऱ्यांना त्यांच्या अविद्या निर्मूलनासंबंधी आग्रहाने सांगत नाहीत. दुसऱ्यांना ते आग्रह करीत नाहीत. असा पुरुष स्वतःच्या कल्याणाचा मार्ग चोखाळीत असतो. म्हणजे स्वतःच्या कल्याणाचा नवा मार्ग तो शोधत असतो, परंतु तो दुसऱ्याच्या कल्याणासाठी झटत नाही. दुसऱ्याच्या कल्याणासाठी, दुसऱ्याच्या हितासाठी तो कष्ट करत नाही.
दुसऱ्या प्रकारची माणसे ही परहितासाठी झटतात, दुसऱ्यांच्या हितासाठी झटतात, स्वहितासाठी झटत नाहीत. स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या कल्याणासाठी ते कष्ट करत नाहीत. अशी माणसे आपल्या अंगच्या विषय वासना, क्रोध आणि अविद्या यांच्या निर्मूलनाचा प्रयत्नही न करता दुसऱ्यांना मात्र तसे करण्यासाठी आग्रहाने सांगत असतात. स्वतः ते स्वतःमधील विषय वासना, स्वतःतील क्रोध आणि स्वतःमधील अविद्या यांच्या निर्मूलनाचा म्हणजे ते नष्ट करण्याचा ते स्वतः प्रयत्न करीत नाहीत, परंतु दुसऱ्यांना मात्र तसे करण्यासाठी आग्रहाने सांगत असतात. भिक्खू हो, अशा प्रकारची माणसे दुसऱ्याच्या हितासाठी निश्चित झटतात, परंतु स्वतःच्या नाही. भिक्खू हो, तिसऱ्या प्रकारची माणसे स्वहितासाठी अथवा परहितासाठी झटत नसतात. ते स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या कल्याणासाठी झटत नाहीत, तसेच दुसऱ्याच्या हितासाठी, दुसऱ्याच्या कल्याणासाठी सुद्धा ते झटत नाहीत, कष्ट करत नाहीत. असा माणूस स्वतःच्या ठिकाणची विषय वासना, क्रोध आणि अविद्या यांचे निर्मूलन करीत नाही, त्याप्रमाणेच दुसऱ्यांनाही तसे करण्यास सांगत नाही. असा माणूस स्वतःच्या अंगची विषय वासना, क्रोध आणि स्वतःची अविद्या नष्ट करीत नाही आणि दुसऱ्यांनाही तसे करण्यास सांगत नाही. हा मनुष्य स्वतःचे अथवा दुसऱ्याचेही हित साधण्यासाठी प्रयत्न करीत नाही. भिक्खूंनो, चौथ्या वर्गाची माणसे स्वकल्याण आणि परकल्याणासाठी झटत असतात. ते स्वतःच्या कल्याणासाठी, स्वतःच्या हितासाठी तसेच दुसऱ्याच्या कल्याणासाठी आणि दुसऱ्याच्या हितासाठी झटत असतात, कष्ट करीत असतात, मेहनत करीत असतात. अशी माणसे स्वतःमधील विषय वासना, स्वतःतील कामवासना, क्रोध म्हणजेच राग आणि अविद्या यांच्या नाशासाठी, हे नष्ट करण्यासाठी झटत असतात, कष्ट करीत असतात, प्रयत्न करीत असतात. त्याप्रमाणेच दुसऱ्यांना ते विषय वासना, क्रोध आणि अविद्या यांच्या निर्मूलनासंबंधी म्हणजे ते मुळापासून नष्ट करण्यासंबंधी आग्रहाने सांगतात. अशी माणसे स्वहित व परहितासाठी झटणारी होत, म्हणजेच स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या कल्याणासाठी आणि दुसऱ्यांच्या कल्याणासाठी, दुसऱ्यांच्या हितासाठी झटणारी होत, कष्ट करणारी होत.
या शेवटच्या प्रकारच्या माणसांना न्यायी आणि सज्जन मानावे. जी माणसे स्वतःच्या हिताबरोबर दुसऱ्याच्या हितासाठी झटतात अशा माणसांना न्यायी आणि सज्जन मानावे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.